श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा आज स्वामी पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. व्रतवैकल्यांचा राजा श्रावण मास, ज्याचे प्रत्येक दिवशी महत्त्व खास. 25 जुलै 2025 रोजी श्रावण मास सुरू झालेला आहे, ज्याची सांगता 23 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू गाढ निद्रेमध्ये झोपी जातात आणि त्यानंतर संपूर्ण विश्वाचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी महादेवांवर येते. म्हणून श्रावण महिन्यात आपण जितकी जास्तीत जास्त सेवा उपासना महादेवाची करू त्याच्या अनेक पटीने फळ आपल्याला मिळत असते. श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी आपल्या सगळ्यांना उपवास करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची पूजा करायची आहे, तांब्याभर जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरी देखील महादेवाची पिंड ही देवघरामध्ये असते, त्याच्यावर देखील आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, पंचामृताने स्नान घालायचं आहे, रुद्राभिषेकसारखी सेवा करायची आहे. भगवान शंकर इतके भोळे आहेत की पहा, आपण त्यांच्या पिंडीवर तांब्याभर पाणी जरी अर्पण केलं तरी ते आपल्यावर प्रसन्न होतात. तर म्हणून प्रत्येकाने काही ना काही सेवा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची आहे आणि त्यातच आज श्रावण सोमवार आहे, जितकी जास्तीत जास्त सेवा तुम्हाला करता येईल तुम्हाला ती करायची आहे. श्रावण सोमवारचं व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी मनोभावे केल्यास त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. कुमारिका देखील हे व्रत करू शकतात, त्यांना मनासारखा वर मिळण्यासाठी ते हे व्रत करू शकतात. तुम्ही इतर महिन्यामध्ये सोमवार हे व्रत करत नसाल तरी चालू शकतं, पण श्रावणातले 4 सोमवार सगळ्यांना मी विनंती करेल की मनोभावे हे व्रत करा आणि याचे तुम्हाला अनेक पटीने पुण्य महादेव नक्कीच देतील. कितीही पूजा केली तरी आपल्याला त्याचं फळ मिळत नसेल, म्हणजे घरामध्ये नेहमी वादविवाद, भांडणं, आजारपण असेल किंवा नवरा बायकोंचं जमत नसेल, मुलाचं आणि वडिलांमध्ये नेहमी भांडणं, खटके हे वारंवार उडत असतील किंवा घरामध्ये पैशाच्या अडचणी राहत असतील, तर बघा या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी श्रावणी सोमवारी, प्रत्येक श्रावणी सोमवारी संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीनंतर हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भीमसेनी कापूरवडी ही सगळ्यांना माहिती आहे. तर कापूर हा आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्तींचा नाश करत असतो. तर तुमच्या घरामध्ये जेही पुढील सांगितलेले दोष असतील तर तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय न चुकता करायचा आहे. तर पहा, एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. त्यामध्ये भीमसेनी कापूरवडी घ्यायची आहेत 5. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूरवडी नसेल तर तुम्ही नॉर्मल जी गोल वडी येते कापराची तीही घेऊ शकतात, पण या उपायासाठी भीमसेनी कापूर असेल तर अत्यंत प्रभावी हा उपाय होणार आहे, म्हणून तो तुम्ही तोच कापूर घेण्याचा प्रयत्न करा. तर 5 भीमसेनी कापूरवड्या घ्यायच्या आहेत आणि एका मातीच्या भांड्यामध्ये थोड्याशा अक्षता घेऊन त्यावर ह्या कापूरवडी ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला 5 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला पुढे फूल असेल अशा लवंग घ्याव्यात, तुटलेल्या लवंग घ्यायच्या नाहीत. तर सगळ्यात आधी आपण देवघरासमोर बसून आसन घ्यावे बसण्यासाठी आणि त्यानंतर उजव्या हातामध्ये 5 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला 21 वेळा डोळे बंद करून महादेवाचा जो महामृत्युंजय मंत्र आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीयमामृतात् हा म्हणायचा आहे. महादेवाचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर त्या ज्या अभिमंत्रित केलेले लवंग आहेत 5 त्या त्या आपल्याला कापुरावर ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तर पहा, कापुरासोबत तुम्हाला ह्या 2 वस्तू घ्यायच्याच आहेत, ते म्हणजे अखंड 5 लवंगा आणि 1 चमचा शुद्ध गाईचं तूप. आणि त्यानंतर आपल्याला ते सगळं साहित्य प्रज्वलित करायचं आहे आणि ते जळत असताना आपल्याला नमः शिवाय नमः शिवाय स्त्रियांनी या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष हा उपाय करत असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा सतत जप करत राहायचं आहे. एकदा की तो कापूर जळाला आणि शांत झाल्यानंतर जोही धूर निघेल तो तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी ते भांडं उंबरठ्याच्या मध्यभागी थोडा वेळ ठेवायचं आहे. उंबरठ्यावर ते भांडं थोडा वेळ ठेवल्यानंतर पुन्हा आपल्या देवघराजवळ ते भांडं ठेवावं. हा उपाय झाल्यानंतर रात्रभर ते भांडं तसंच ठेवावं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातले तांदूळ निर्माल्यामध्ये टाकावेत आणि ते भांडं स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा वापरू शकता. भीमसेनी कापरामध्ये घरातील नकारात्मकता दूर करण्याची शक्ती असते आणि पहा, तो इतका प्रभावी असतो की यामुळे आपल्या घरामध्ये ज्याही वाईट शक्ती असतील त्या देखील दूर होत असतात. शुद्ध गाईचं तूप नकारात्मकता दूर करतं. तर पहा, आपल्याला शुद्ध गाईचं तूप देखील ह्या उपायासाठी वापरायचं आहे आणि हा उपाय करताना मनामध्ये श्रद्धा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. अतिशय श्रद्धेने आणि मनोभावे प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही हा उपाय करा आणि बघा याचे अनुभव तुम्हाला स्वतःलाच येतील.
कापूर जाळल्यानंतर, शांत झाल्यानंतर तुम्ही घरभर धूर दाखवल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसून महादेवाचं स्मरण करायचं आहे. 21 वेळा पुन्हा तुम्हाला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. आणि बघा, तुम्ही ह्या उपायानंतर स्वतः तुमच्या घरामध्ये जेही बदल होतील ते तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांनी अनुभवणार आहात. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल, प्रत्येक सोमवारी कापूरसोबत तुम्हाला ह्या 2 वस्तू आपल्या घरात जाळायच्या आहेत. त्यानंतर महादेवाचं स्मरण करायचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण बघा या गोष्टी आपल्या जीवनामध्ये खूप बदल घडवत असतात. तर म्हणून सगळ्यांनी हा उपाय आजच्या दिवशी करा. आणि आजच काय, मी तर म्हणेन प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्हाला हा उपाय अतिशय श्रद्धेने आणि मनोभावे करायचा आहे. या उपायामुळे घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, वाईट शक्तींचा नाश तर होतोच, पण तुमच्या पतीची प्रगती होते. मुलांचं शिक्षणामध्ये काही अडथळे येत असतील, त्यांचं शिक्षणात मन लागत नसेल तर पहा मुलांची देखील प्रगती ह्या उपायामुळे होते. म्हणून महिलांनो, आज तुम्हाला संध्याकाळी हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.